नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, मी पण छान आणि मजेत आहे आणि तुम्ही पण छान आणि मजेत असायलाच हवं. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. मग चला तर आता व्हिडिओला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ आहे श्री दत्त जयंतीविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर दत्त जयंतीची पूजा कशी करावी व दत्त जयंती कधी आहे व दत्त जयंतीचे महत्त्व, तर हे सर्व आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्री दत्त गुरुदेवांची पूजा कशी करावी? दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. पूजेचे ठिकाण स्वच्छ करा. गुरुदेव दत्तांची मूर्ती पाटावर स्थापित करा. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा. दत्त भगवानांना फुलांचा हार आणि गोडाचा प्रसाद अर्पण करा. तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी त्यांना तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करावे. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी. गरजूंना काहीतरी दान करा. याने पूजा मान्य होते अशी समजूत आहे. सनातन धर्मात दत्तात्रेय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला असे मानतात. जाणून घ्या दत्त जयंती कधी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंतीही साजरी केली जाते. सनातन धर्मात दत्तात्रेय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला असे मानतात. जाणून घ्या दत्त जयंती कधी आहे, पूजाविधी, मुहूर्त, महत्त्व आणि मान्यता. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. असे मानले जाते की जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवार हा दत्ताचा वार मानला जातो. तर दत्त जयंती कधी आहे? तर चला आता आपण जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तसेच रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. इतर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रेय जयंती चौदा डिसेंबर रोजी साजरी होणार असून श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. उदयतिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असे सांगितले जात आहे. चला तर आता दत्त जयंतीचे महत्त्व काय आहे ते पाहूया.
भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे चोवीस गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुखसमृद्धी लाभते. तर आता पाहूया दत्त जयंती पूजा विधी. दत्तात्रेय जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. देवघर स्वच्छ करा. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती चौरंगावर स्थापित करा. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. त्यांना फुलांचे हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करा. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना काहीतरी दान करा. श्री दत्त जयंती महाराष्ट्रात कशी साजरी करतात ते पाहूयात. तर दत्त जयंतीच्या दिवशी सर्व दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून तसेच पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. तसेच महाराष्ट्रातील सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचा सप्ताह होतो. यंदा नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत हा सप्ताह असून या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येत गुरुचरित्र पारायण, प्रहर, माळ जप केले जाते. तर फ्रेंड्स, दत्त जयंतीविषयी आजचा माझा व्हिडिओ एवढाच होता. श्री दत्त जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला बेल आयकॉन बटन दिसत असेल त्याला प्रेस करा, म्हणजेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असेच तुम्हाला छान छान अशी माहिती मिळेल आणि छान छान असे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर सर्वांना बाय बाय.